ठोका चुकवणारी समोर कुस्ती चालू आहे. हो
आखाड्यावरती एक राष्ट्रीय विजेता पैलवान बाबर पहलवान, हात ऊपर कीजिए बाबर पहलवान, टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. आणि हिंद केसरी मोनू खुराना अशी कुस्ती होणार.
हो, ताबा मात्र माऊलीनं घेतलेला. काही सुद्धा घडतंय बर का. कच्च्या दिलाची असतील तर जरा जपून बसा, नाहीतर वाटेल आपल्या अंगावर येईल का काय. एकशे पंचवीस पंचवीस किलोची दोन पैलवान आहे. एकशे पंचवीस अधिक एकशे पंचवीस अडीचशे किलो झालं बर का. बरेच लोक बॅरिगेटला लागलेली आहे. काही सांगेल काही घडू शकतंय बर का. बंदुकीच्या गोळीतून जशी गोळी सुटावी तशी कुस्ती अंगावर येऊ शकते. नाम भी
कुस्ती आत घ्या.
नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो बलवान जी.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.
बरोबर सोडल्या. टाळ्या करा दोघांसाठी, टाळ्या करा.
कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. वाघासारखी लढली दोन्ही पोरं वाघासारखे आणि कुस्ती बरोबरीत सोडवली.
हो.
पुढची कुस्ती सुरेश.
आणि.